यानंतर ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे असे आपल्या सर्वांचे लाडके शिक्षक आमदार, ज्यांनी राजकारणामध्ये विजयी होण्याचा चौथ्यांदा विक्रम केला आहे, असे आदरणीय विक्रमबाप्पा काळेसाहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं. आदरणीय विक्रमबाप्पा काळेसाहेब यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आदरणीय विक्रमबाप्पा.
आज या ठिकाणी शिक्षणाधिकारी योजना विभागाच्या वतीनं जागर योजनेचा या कार्यशाळेसाठी उद्घाटनाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आपल्या जिल्ह्याच्या कर्तव्य तत्पर आणि कर्तव्यदक्ष असलेल्या जिल्हाधिकारी सौ सन्माननीय वर्षाताई घुगे मॅडम, व्यासपीठावरती उपस्थित असलेले आपले मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमारजी मीना, आपले माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी आणि ज्यांच्याकडं उपसंचालकाचा पण चार्ज आहे ते सन्माननीय मठपती साहेब, आपल्या प्राथमिकला नव्यानं बीड जिल्ह्यातून आलेले शिक्षणाधिकारी सन्माननीय नागनाथजी शिंदे साहेब. बीड जिल्ह्यातून आलं म्हणजे माणूस परफेक्ट होऊन येतो. आणि ज्यांच्या प्रयत्नातून ही सुंदर अशी कार्यशाळा या ठिकाणी संपन्न होते त्या आपल्या योजना विभागाच्या शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे मॅडम, त्याचबरोबर आपले डाएटचे प्राचार्य सन्माननीय मारुती सलगर सर, आपले ज्येष्ठ अध्यव्याख्याता विजयकुमार सायगुंडे सर, उपशिक्षणाधिकारी प्रमोदजी पवार, अधिव्याख्याता पौल सर, नाडे मॅडम, त्याचबरोबर जाधव मॅडम, श्रीमती पटेल मॅडम आणि उपस्थित सर्व गट शिक्षणाधिकारी आणि आपले मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष Prakash Deshmukh sir, Shinde sir, Zurale sir, Thole madam, Madarse sir, सर्वांचे नाव घेता येतील. त्याचबरोबर उपस्थित असलेले आमचे प्राध्यापक अंकुश नाडे सर आणि जिल्ह्याच्या सर्व परिसरातून आलेले जिल्हा परिषद खाजगी शाळांचे सर्व मुख्याध्यापक बंधू भगिनी आणि फोटो काढणारे फोटोवाले मित्र, पत्रकार मित्र.
वेळ बराचसा झालेला आणि सकाळी बसल्यापासून तुम्ही उठलेला नाहीत, त्यामुळं पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करतो मनापासून. आणि आता विवेक सौताडेकर आमचे साहित्यिक या ठिकाणी सूत्रसंचालन करतायत आणि ते सांगत होते की आम्ही एक पाऊल पुढं टाकलंय, ही सगळी हाजरी आता QR कोडनं घेतलेली आहे. आमच्या मुख्याध्यापकांचं त्याचं पुढची तयारी आहे की पुढच्या वेळेस तुम्ही फेस रिडिंगची हाजरी घ्या, आम्ही द्यायला तयार आहोत. पण तुम्हाला त्या शाळेवर जाऊन मुख्याध्यापकाच्या खुर्चीवर कोण बसलंय त्याचा अगोदर फोटो आणावा लागेल. पुढच्या वेळेस हे पण मॅडम करा अशी तुम्हाला सूचना आहे. आणि जे काही सहकार्य लागेल ते prakash deshmukh देतील आणि त्यांच्या आडनावात देशमुख असल्यामुळं त्यांच्याकडे काही कमी नाही, हे पण मी तुम्हाला सांगतो. विनोदाचा भाग सोडला तर शेवटी डिजिटल युग आहे, त्या युगाबरोबर आपल्याला चालावं लागतंय. आणि आता AI तंत्रज्ञान आलेलं आहे, त्याच्याही बरोबर आपल्याला जावं लागतंय. त्याच्यामुळे एक काळ होता की बसमध्ये चढल्यानंतर माणूस पेपरमध्ये डोकावलेला असायचा आणि आपले ऐपत असताना सुद्धा आपण पेपरला पैसे कशाला खर्च करायचे म्हणून त्याच्या बाजूला जाऊन बसायचो आणि एक पान मला द्या असं म्हणून त्याचं रागावलेले डोळे पाहून आपण ते पान घ्यायचो आणि वाचायला लागायचो. आणि पेपर वाचायचं झाल्यावर गप्पा व्हायच्या, तुम्ही कुठले आहात, काय आहे, गाव कोणतं, आणि मैत्री व्हायची, संबंध यायचे, माणसं जुळायची. परंतु हल्ली आपण पाहतो की बसमध्ये गेला की प्रत्येकाचं डोकं कुठं आहे तर ते मोबाईलमध्ये आहे. म्हणजे शेजारी बायको बसली तिच्याकडे सुद्धा लक्ष नाही, त्याचं डोकं मोबाईलमध्ये आहे आणि तिचं पण डोकं मोबाईलमध्येच आहे, ती काय वेगळी नाही. म्हणजे इतकं त्या मोबाईलनं आपल्याला वेडं करून टाकलेलं आहे. आता मॅडम म्हणल्या तसं खरं आहे की आता आम्ही तर शाळेत GR काढलाय मॅडम, की शाळेत मोबाईल वापरायचं नाही. त्यामुळे आमचे मुख्याध्यापक शिक्षक कोणी मोबाईल वापरत नाहीत. शाळेत आला की बंद करतात आणि मुख्याध्यापकाजवळ ठेवतात आणि शाळा संपल्यावर जाताना घेऊन जातात. खरं आहे खोटं आहे? परंतु आता पोरं जितके आहारी गेलेत की शाळेत आठवीचं पोरगं मोबाईल घेऊन येते. बरं, आता पहिल्यासारखा काळही राहिला नाही हो. म्हणजे आता ही चित्र पाहून मला इतका आनंद झालाय. ती बघा, ते चित्र ही जी आम्ही जिल्हा परिषद शाळेत शिकायचो तेव्हा चित्र आहे. मी पण जिल्हा परिषद शाळेत शिकलो. ते पोरगं, ते ड्रेस, मागं मॅडम उभे आहेत, गजरा घातलेला आहे, ती साडी आहे.
इकडं सुद्धा चित्र, हे केस इचकलेले आहेत, तेल नाही केसाला, म्हणजे तेव्हा एवढी परिस्थिती असायची. म्हणजे हे मॅडम तुमचं विशेष अभिनंदन हा, म्हणजे हे तुम्ही चित्रण ही सगळी तुमचीच कल्पना आहे, ही दुसऱ्याला सुचू शकत नाही, कारण तुम्ही साहित्यिक आहात, त्यामुळे हे सुंदर चित्रण तुम्ही केलं आहे. अशी परिस्थिती होती काळ, म्हणजे बाप शाळेत येऊन सांगायचा की पोराला बदडा पण त्याला शिकवा, हा बाप येऊन सांगायचा. आता मात्र त्याच्या नुसतं पाठीवर हात टाकला तरी बाप बाहेर वर करून येतो आणि केस करायला लागतो, पोलीस स्टेशनला जातो आणि केसच्या नावाखाली आमच्या मुख्याध्यापकाला लुटतो, केस मागं घ्यायची का काहीतरी द्या. म्हणजे उलटं चक्र सुरू झालं, म्हणजे पोराला काही म्हणायसुद्धा भाग नाही, शिक्षा तर लांबच राहिली. म्हणजे हे सगळं तंत्र बदललेलं असल्यामुळं त्याच्यामुळं आम्हाला वाटतं वाचाय येतंय काय, लिहायला येतंय का नाही, त्याला कशाला मारा, त्याला कशाला हाना, शिकताय ना शिकू द्या, असं हे चाललंय. शिवसाहेब म्हणाले की 100% लिटरेट करा, हो बरोबर आहे, ते आता पोराला शिकवायचंय, त्याच्या बापाला कधी शिकवावं हा मोठा प्रश्न आमच्या. तुम्हाला ते काय म्हणले ते कळालं ना? पोराला तुम्ही शिकवताय, पण जे बाप अडाणी आहेत त्यांना गोळा करा, 20-20 जण असे तुम्ही टीम करा, 20-20 जण दत्तक घ्या आणि त्यांना शिकवा आणि गाव तुमचं 100% करा, त्याला बक्षीस आम्ही देऊ, असं शिवसाहेबांनी तुम्हाला सांगितलं. तर शिवसाहेबाचा आदेश सरसंधान मानून आपण असे सगळे गोळा करू आणि त्यांना मंदिरात बसू, कुठंतरी आपल्या शाळेत बसू, त्यांचाही वर्ग घेऊ आणि फक्त सही करायपुरतं जरी शिकविलं ना, जिल्हाधिकारी मॅडमने दिलेलं पडझडीचं अनुदान घ्यायची जी सही असते तेवढी जरी शिकवली, बरोबर, अंगठा नको, थंब नको, सही, तरी ते साक्षर झाले. तेवढं काम करताल का नाही? हां बिलकुल निर्धार 100% शिवसाहेब, काळजी करू नका. पुढच्या वेळेस 100% साक्षर, आपलं गाव आपली शाळा 100% साक्षर या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. मुख्याध्यापक आलं लक्षात? तो कार्यक्रम आपण हाती घेऊ, प्रयत्न करू, जेवढे होते जेवढे, जे नाही येणार त्याला जाऊ द्या, पण येतात तेव्हा तो पण प्रयत्न आम्ही करू आणि ते आम्ही करून दाखवू. हा शब्द शिवसाहेब आम्ही तुम्हाला देतो, पण हे बघायला तुम्ही लातूरलाच राहिलं पाहिजे अशी आम्हाला तुमची त्या ठिकाणी सूचना आहे. जिल्हाधिकारी मॅडमचं विशेष मी आभार यासाठी मानतोय की मी आल्यापासून तुम्ही बघत असाल मी त्यांना बोलत होतो. काय बोलत होतो? पंचनामे झाले का, पैसे वाटले का, धान्य वाटलं का? कारण फार मोठं संकट कधी नव्हे ते. म्हणजे एक काळ होता आपल्याला आई वडील आजोबा सांगायचे की आमच्याकडे एवढा पाऊस पडायचा, आमच्या काळात पूर यायचा, आम्ही शेतातच राहायचो, पूर वसरायचा नाही, हे आपण ऐकलंच.
पण आता प्रत्यक्ष अनुभवलंय. आपल्या पिढीला सांगायचं झालं पुढच्या, अरे आमच्या काळात तर तुमच्यापेक्षा जास्त पाऊस पडला, नदी पुलावून पाणी गेलं आणि गावानी पाणी शिरलं. एवढा महाभयंकर पाऊस कधी अनुभवला का? आपल्या आईवडिलांनी आजोबांनी सुद्धा अनुभवला, एवढा महाभयंकर पाऊस पडला. आणि त्याच्यामध्ये ही परिस्थिती एक बाई म्हणून हाताळण्याचं काम जिल्हाधिकारी म्हणून आपल्या वर्षात घोगे मॅडमनी केली आणि सगळे पंचनामे केले. त्यांना त्या दिवशीच मीटिंगमध्ये मी कानात सांगितलं, एकही सोडू नका, एकही सोडू नका. काय काय सरकार देणार आहे ना बिचारे आमच्या शेतकऱ्यांना, ते देऊन काय देणार आहे? 30,000 आणि 40,000 काय होणार आहे? 17 गाई मेल्या, जर्सी गाई एका दावणीला बांधलेल्या, अख्ख्या गाई गेल्या. एक गाय आहे 80,000ची, आपण देतोय 40,000, कुठं ती गणित जुळते? असं अतोनात नुकसान माझ्या शेतकऱ्याचं झालंय. पण तरीसुद्धा शेवटी मदत सरकारची पाहिजे, आधार पाहिजे. म्हणून सरकारनं काल आपण पाहिलं 31,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलं आहे आणि ते सुद्धा दिवाळीच्या पूर्वी DBT माध्यमातून, हे काही कोणाच्या हातून वाटायचं नाही, डायरेक्ट त्यांच्या खात्यावर, जसा पगार आपल्या खात्यावर येतो, मुख्याध्यापकाच्या जातून आपल्याकडे येतो, तसं मधी कुणी त्याचा वाली नाही, तसं हे सुद्धा अनुदान मधी कुणी त्याचा वाली नाही, डायरेक्ट शेतकऱ्याच्या. कारण आपण सगळे शेतकरी आहोत. तुम्हाला मी काय सांगतो, आपण सगळे शेतकरी आहोत, आपली शेती आहे, आपलं पण नुकसान झालं आहे. हां, तुमच्या शाळेचं कुणाचं नुकसान झालं असेल तर मॅडमकडे अर्ज द्या. खाजगी आणि जिल्हा परिषदचं पण काही ठिकाणी झाले, आता शिवसाहेब मला म्हणत होते, पण खाजगी शाळेचं सुद्धा काय झालं, पत्रे उडून गेले, कुठं काही भिंत पडली, कुठं काही कंपाऊंड वॉल पडला, असं काही नुकसान झालं असेल तर मॅडमकडे अर्ज द्या. शासनात आता जिल्हा परिषदला पहिला नंबर असतो आपला, न सेकंड लागेल, पण मॅडम असल्यामुळं मला खात्री आहे की तुम्हाला मदत देतील. तेव्हा असं काही असलं तर ते द्या. आता आमदार साहेब म्हणले म्हणून उगाच जाऊन भिंत पाडू नका, पडली असली तर. आता आपण कामाचं बोलू. आजची ही कार्यशाळा कशासाठी आहे? शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या कुणासाठी? विद्यार्थ्यासाठी. ज्या काही योजना आहेत त्या योजना आपल्याला विद्यार्थ्यापर्यंत पोचवायच्यात आणि ते कोण पोचू शकतंय? फक्त तुम्ही पोचू शकता. म्हणून तुम्हाला इथं बोलवलंय. शिक्षकाला इथं बोलवलंय का नाही बोलवलं? तुम्ही मुख्य अध्यापक शाळेचे, तुम्ही कर्नल त्या जहाजाचे, तुम्हाला बोलवलेलं आहे. त्याच्यामुळे ही या योजना विद्यार्थ्यापर्यंत पोचवायच्या असतील तर तुम्हाला ते अगोदर माहीत पाहिजे. अर्ज कुठं करायचा, अर्ज कधी करायचा, त्याची तारीख काय, अर्जाचा नमुना काय. आता राजीव गांधीसारखी अपघात विमा आहे आपल्याकडं. एखाद्या विद्यार्थ्याला इजा झाली, विद्यार्थ्याचा अपघात झाला, त्याचा पाय मोडला, तरी आपल्याला 2 लाख रुपयापर्यंतचं अनुदान शासन त्या ठिकाणी कोणाचं, अनेक आता विद्यार्थी ॲक्सिडेंटमध्ये मयत होतात, आपले विद्यार्थीच असतो तो मेलेला, त्यामुळे त्याला ते अनुदान मिळू शकतं. त्यामुळे असा अपघात झाला असेल आपल्याला समजलं, ताबडतोब अर्ज शिक्षण अधिकाऱ्याकडे करणे आणि त्या माध्यमातून ती 2 लाख रुपयाचा चेक त्याला मिळवून देणं हे आपलं काम आहे. हे शिक्षकाचं काम नाही, आपली ती जबाबदारी आहे. कारण तो माझा शाळेतला मुलगा आहे, तो माझा मुलगा आहे असं समजून आपण ही मदत केली पाहिजे. म्हणून साठी ज्या योजना आहेत त्या योजना विद्यार्थ्यापर्यंत तुम्ही कशा पोचवाव्यात यासाठी ही कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की आज तृप्ती अंधारे मॅडमनी बोलताना सांगितलं की आमचं खातं लहान आहे, आमचा विभाग लहान आहे. अहो लहान नाही, सगळ्यात मोठा विभाग आहे. कारण राज्याच्या सगळ्या योजना एकत्र करून एक स्वतंत्र शिक्षण अधिकारी दिला. आता याच्यापूर्वी हे पद होतं का? नव्हतं. प्रौढ शिक्षण अधिकारी पद होतं, त्यामुळे ते पद गेलं आणि या सगळ्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी म्हणून राज्य शासनानं प्रत्येक जिल्ह्याला योजनाचं शिक्षण अधिकारी देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं तुमच्याकडं सगळ्या योजना आहेत आणि त्याला पैसे पण आहेत. आता ते पैसे डायरेक्ट त्यांच्या खात्यावर जाणार असल्यामुळं तुम्हाला वाटतंय गरीब आहे, पण काळजी करू नका. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काळजी करू नका. हे कार्यक्रम घ्यायला सुद्धा पैसे पाहिजेत आणि ती तरतूद शासनानं करावी यासाठी विक्रम काळे सगळ्याच्या पुढे असेल ही ग्वाही तुम्हाला या ठिकाणी. अहो याला सुद्धा कौशल्य लागतंय. अहो ती एक कुंडी आहे 200 रुपयाची, 200 नाही 500ची असेल. अरे प्रकाश कितीचे? झुरळे कितीचे आहे? झुरळे कुठे गेले झुरळे? आम्ही कुठून होते त्याला कल्पकता लागते, पाठीवर हात मारावा लागतोय. प्रकाश तुम्ही चांगले, झुरळे तुम्ही चांगले, या कार्यक्रम घ्यायचा आहे. याला बी गुण लागते ना, ते गुण तृप्ती अंधारे मॅडमकडे आहे. आणि म्हणून एवढा सुंदर कार्यक्रम. आता मी रडत बसले, पैसेच नाहीत, कुठंच नाही, काहीच नाही, कसं कार्यक्रम करू? मराठवाड्यात कुठंच झालं नाही मॅडम कार्यक्रम, तुम्ही घेतला पहिला, तुमचे मी अभिनंदन करतो. 8 जिल्ह्याचा मी आमदार आहे, कुठेही असा कार्यक्रम झाला नाही तो तुम्ही केला. त्यामध्येही लातूर पॅटर्न आहे आणि तुम्ही सुद्धा लातूरमधले आहात म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. त्यामुळे असे अधिकारी आपल्याला लाभतायत. आलेल्या अधिकाऱ्याला वाटतच नाही की लातूर नको, बदली करून घ्या, असं कधीच वाटत नाही. बीडला गेलेला राहायला तयार नसतो. आणि इथं आलेला जायला तयार नसतो.
म्हणजे मॅडमला जरी विचारा बदली पाहिजे का, नको म्हणणार, मला लातूरच बरं आहे. शेवटी आता शासन अधिकारी आहेत, त्यांना कुठं जिथं बदली करेल ते जावं लागतं. परंतु शेवटी काम करताना एक आनंद पण वाटतो ना, सांगणारे ऐकणारे असले, ते रिझल्ट देणारे असले, शेवटी हेड आहेत त्या खाली, त्यांनाही टीमकडूनच काम करून घ्यायचं. त्यामुळे ते सांगतात, करतात, करून घेतात, म्हणून हे सगळं होतं. म्हणजे कदाचित लातूर पहिला जिल्हा असेल की एवढ्या अपडेट पंचनामे होऊन याद्या मुंबईला पोहोचल्यात शासनाकडं, पहिला जिल्हा असेल आपल्या मराठवाडा. बाकी नुसते घरोघरच फिरतात त्या गावाच्या कडेनीच, कुठून करू म्हणून. मॅडमनी करून टाकलं आणि काय डोकं लावायचं लावलं. आणि एवढा आशीर्वाद मॅडम कुठे मिळणार आहे? एवढ्याचं भलं तुम्ही करताय, तुमच्या एका स्वाक्षरीने भलं होत आहे जिल्ह्यातल्या 5 लाख शेतकऱ्यांचं, हे कुठं होणार आहे? आणि त्यामुळे काळजी करू नका, याचा आशीर्वाद ईश्वर तुम्हाला देईल आणि सचिव पदापर्यंत नेण्याचं काम करेल. चांगलं काम केलं होणारच. त्याच्यामुळं आपण पण चांगलं काम करू, ह्या योजना विद्यार्थ्यापर्यंत पोचू, पालकापर्यंत पोचू. फॉर्म भरून घेऊन असता फॉर्मच आणला नाही, त्यानं भरला नाही, त्याची जबाबदार नाही, आपली जबाबदारी आहे. ते अडाणी असतात बिचारे, शिकलेले नसतात, त्यांना माहीत नसतं. आपण जायचं, त्याला बोलवायचं, फॉर्म भरून घ्यायचा, इकडं सबमिट करायचा आणि त्या योजनेचा लाभ विद्यार्थ्यांना मिळवून द्यायचा. पोरं परीक्षेला बसवायचे, नापास होते म्हणून बसवायचे नाहीत असं नाही, बसवायचे. 10 मधले 2 तरी पास होतील ना. MMS परीक्षा आहेत, स्पर्धा परीक्षा आहेत, बसवा ना पोरं. बोर्ड परीक्षा आता 5वी 8वीला आहे का नाही? मग ते बसवा ना, सगळेच बसवा ना, काय फरक पडला? जे पास होतील ते होतील ना. प्रयत्न ते करू आपण. नाही त्याचा बापच नको मला, आईच नको, नाही, कंपल्सरी बसवायचे. माझ्या वर्गात 30 पोरं आहेत, मी 30च्या 30 बसवणार, सगळ्याचे फॉर्म भरून टाका. असं आपण पुढं गेल्याशिवाय काहीतरी होणार नाही. त्यामुळे काही होत नाही म्हणून प्रयत्नशील राहा, यश तुम्हाला मिळते. त्यामुळं सगळे मुख्याध्यापक, कोणाला मुख्याध्यापक पद नको असं कोणी आहे का? हातवर करा. नाही बाबा मी फार ग्रासून गेलोय, थकून गेलोय, माझ्याने हे होत नाही, असं आहे का कोणी? हात वर करा. मग काय म्हणले देशमुख तुम्ही सुरुवातीला? आणि तुमच्याकडे बघून तर कोणालाच वाटत नाही काय त्रास असेल. अहो आम्ही होऊन स्वीकारले का नाही? कोणी लादले का मुख्याध्यापक व्हा म्हणून? तुम्ही होऊन मागून माझ्याकडे ते येतात अर्ज घेऊन, मला दिलं नाही दुसऱ्याला देऊ लागले, आडवा त्याचा.
सिनियरिटीमध्ये असल्यावर नियमात. त्याच्यामुळे आपण होऊन जबाबदारी स्वीकारली. त्याच्यामुळे त्याचा विचार करून आपण आपल्या बॉस is always right. शिक्षक मला बोलला का नाही ह्या मी मध्ये जायचं नाही, आपण बोलायचं, जाधव सर या, बसा, फार चांगला तास घेतला. त्यांना तर पाठ बी बघितलेला नसतो, तो हेडमास्टरला कसं कळालं बाबा? सर या, तुमचा वाढदिवस आहे, आपल्याकडे यादी आहे ना सगळ्याची शिक्षकाची, या तुमचा वाढदिवस आहे, ही घ्या गुलाबाचं फूल, अभिनंदन आपलं, शुभेच्छा वाढदिवसाच्या. त्याला वाटतं साला मला लक्षात नाही, मुख्याध्यापकाला कसं काय लक्षात राहील? पळू पळू काम करते हो तुमचं, पळू पळू. वेतन वाढा आदल्या दिवशी आणायचे, आण रे सही करून देतो, घेऊन जा आणि लवकर सबमिट करा बरं का. किती आनंद होतो आमचा. गुरुजीला काय पाहिजे? पण 10 शिक्षक, 4 तोंड इकडं, 4 तिकडं, 3 गट, अरे काय टीमवर्क आहे. लीडर, लीडर कोण आहे? मी लीडर आहे. शाळेचा मुख्याध्यापक मी लीडर आहे. मला का बसवलंय तिथं? या 10 पेक्षा वेगळं काहीतरी माझ्याकडे आहे क्वालिटी म्हणून इकडे बसवलंय. मी इकडे बसवल्यावर मी सगळ्याला घेऊन चाललं पाहिजे. उद्या जर कोणी मला शिव्या दिल्या तर मला शिव्या देता येतील? येतात का मला शिव्या द्यायला? काही जण देतात शिव्या, मग आमचं पेन्शनच करत नाही, उगाच काय बोलायला, देतात शिव्या, पण मला देता येतील? लोक म्हणते तुम्हाला तर कळत नव्हतं का, तुम्हाला आमदार केले की आम्ही? मी इकडे बसलोय ना, मी इकडल्यासारखं काम केलं पाहिजे. सगळ्याला सोबत घेऊन चाला, हे टीम वर्क आहे. आणि काही करा, वर्गात आलेलं पोरग धरून ठेवा. आहेत का पोरं वर्गात? झाले का ॲडमिशन? आधार अपडेट झालं का 100%? तारीख वाढवून आणली. पहिली 31 जुलै तारीख होती, आपण सगळे घाबरलो आता काय होईल. मध्ये सांगितलं होतं ना शासनानं 31 जुलैच्या पटसंख्येवर संच मान्यता करायची. अजून तर ऑनलाईन प्रवेश संपलेच नव्हते 11वीचे. तातडीनं शिक्षण मंत्री भुसे साहेबाकडे बैठक घेतली. 15 मार्च 2024चा संच मान्यता GR रद्द करा पहिले, आणि संच मान्यता ही 30 सप्टेंबरच्या पटावरच झाली पाहिजे, ही आग्रही मागणी धरली आणि तारीख बदलून घेतली. आता 30 सप्टेंबर केली. पण आता आपल्याकडे पूर होता, अनेक ठिकाणी शाळा बंद राहिल्या, जाता आलं नाही. आणि सुदैवानं, किती सुदैव चांगलं, ते गाणं पाठ करू करू बेजार झाले पोरं. सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय. अहो एकदा काय दोनदा कलेक्टर मॅडमनी सुट्टी दिली, टाळ्या वाजवा, दोनदा सुट्टी दिली. आणि तुमच्या सुट्टीचं पत्रक पाहून आम्हाला असंच वाटू लागलं की पाऊस उघडूच नाही.
दोनदा सुट्टी. कधी एवढे आपले किती वय झाले इथं इथं बसले आमच्या गडसिंग नाही जाधव, जांभलधरे त्यांचं नाव. कधी दिली का सुट्टी आज तुमच्या सर्व सर्व्हिसमध्ये कुठल्या शाळेला? ती दिली नाही. ते भाग्य सुद्धा कुणाला लाभलं? वर्षा ठाकूर मॅडमला लाभलं. शाळांना सुट्टी द्यायची आपत्तीमुळं. त्याच्यामुळं आपण डेट वाढवली. आता किती केली? 17 ऑक्टोबर. 30 सप्टेंबरच्या ऐवजी पुढं 17 दिवस नेलेत. अजून जरी कुणाचा आधार अपडेट करायचा असेल तर ते करून घ्या, पण अजूनही आधार अपडेटमध्ये अडचणी आहेत. आता मी डाटा घेतला मठपतींकडून, पवार साहेबाकडून, 4,84,205 विद्यार्थ्यांची नोंदणी आपल्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे. किती? 4,84,205, 2683 शाळांमधून. आणि आधार अपडेट किती झाले? 4,56,773. म्हणजे फक्त 94.32% आलंय. 100% आलंय का? नाही. शासन काय म्हणतंय? वर्गामध्ये जर 30 पोरं असले पटावर आणि 25 मुलांचाच आधार लिंक झाला असेल, अपडेट झाला असेल, तर 25 मुलंच धरणार, वरचे 5 मुलं धरणार नाही. आपलं तर एक एक पोरांपत चाललंय. विनानुदानवाले इथं बसले, 30 पट पाहिजे होता, 29 झाला, एका मुला अनुदान रखडलं, अपात्र झाली शाळा. किती अडचण आली एका पोरामुळं. त्यामुळं अजूनही वेळ गेलेली नाही मॅडम. अजून आपल्याकडं कलेक्टर मॅडम 15,032 मुलं आधार शिवाय आहेत. तर आपण सहकार्य करा. महसूल विभागाकडे हे काम आहे. ते नवीन कोण ऑफिसर आले त्यांना सक्त सूचना द्या किंवा ही आधारचा विषय सोडवा, कारण दुसरे तिसरे कोणी सोडू शकत नाही, तुम्ही सोडू शकता. त्याच्यामुळे 15,000 मुलं आज त्या सिस्टीमच्या बाहेर आहेत आपल्या जिल्ह्यातले, आणि ते तसेच बाहेर राहिले तर त्यांचं नुकसान उद्या होणार आहे, कारण ते आपल्या बॉक्समध्येच येणार नाही, पटावरच येणार नाही. त्यामुळे असे जे विद्यार्थी ज्याच्या ज्याच्या शाळेत आहेत त्यांनी ताबडतोब गट शिक्षणाधिकारी, केंद्र प्रमुख यांच्याकडं नावं द्या, पत्र द्या शाळेचं, आणि ते BOकडे जाऊन ते शिक्षणाधिकारी उड्या ते संकलित करून तो प्रश्न आपल्याला सोडवता येईल. नाही तर कसं करू म्हणून तिथंच बसलो तर मार्ग निघणार नाही, कारण हे किचकट काम आहे. कारण आधार आता त्याला केली जन्मतारीख, ती जन्मतारीख पहिली सोपी होती हो मॅडम. आमचे ते ग्रामसेवक देत होते, सरपंच देत होते बिचारे शिक्का मारून. आता तुम्ही अवघड करून टाकलं, ऑनलाईन करा, कशी होणार ते? तुम्ही म्हणजे शासनाने केले, तुमचा काही दोष नाही, तर ते दुरुस्त करावं लागेल आपल्याला. त्याच्यामुळे त्याच्यात अडचणी येऊ लागल्यात, त्याच्यामुळे आधार पुढं गाडी जात नाही, जन्मतारीख पाहिजे, दाखला पाहिजे. त्यामुळे आपल्यासुद्धा शाळेत असं कोणी राहिलं असेल अपडेट, कांदा एकच पोर्टल आहे ना, कोणतं पोर्टल आहे आता?
UDISE plus एकच पोर्टल आहे, त्याच्यावर जाऊन आपल्याला ही नोंदणी करायची. अजून वेळ गेलेली नाही. आज किती तारीख आहे? 8 तारीख आहे, 9 दिवस बाकी आहेत, 17 तारखेपर्यंत मुदत आहे. तेव्हा आता एक एक पोराला सोन्याचा भाव आलाय, आलेलं पोरगं जाऊ देऊ नका, त्याला तिथं ठेवा. कारण आपण गेले 2 वर्ष ऑफलाईन परवानगी आणली होती. शासनाला काय सांगितलं, वा 30 मुलं आहेत, 25 अपडेट झाले, 5 आहेत, तुम्ही जांभूलदाऱ्यांना पाठवा, डोके मोजा आणि ते 5 असले तर तुम्ही आमची संचमय त्याला ग्राह्य धरा. धरले 2 वर्ष. आता शासनाने सांगितलं असं आम्ही करणार नाही, आम्हाला 100% मुलं अपडेट पाहिजे. त्याच्यामुळं आपल्याला काळजी घ्यावी लागेल, ते तुम्ही घ्यावी ही पण विनंती मी आपल्याला करतो. जे आता आपली पगार आपला दिवाळी आता आणि मध्येच आली, पगार आपली 1 तारखेनंतर होती, त्याच्यामुळं आपण कालच जाऊन माननीय उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांना पत्र दिलेलं आहे की आमची पगार ह्या महिन्याची 18 तारखेच्या पूर्वी ॲडव्हान्समध्ये करावी, असं आपण पत्र दिलेलं आहे. आणि जी केलं त्याचे आभार मानता का? कुठं मानता? अहो 24 तारखेला पगार झाली ना मागची गणपतीची, गणपती होता म्हणून झाली का नाही? अनेकांना लक्षातच येत नाही, कारण ते पगारीकडे बघत नाही, दुसरा त्यांचं हे असतंय मन, पगार कधी खात्यात आली हेच कळत नाही. 24 तारखेलाच पगार झाली मागची, गणपती होता म्हणून, गौरी गणपती आमच्या महालक्ष्मी सण महिलांचा, त्यामुळे आता सुद्धा पगार 18 ऑक्टोबरच्या पूर्वी व्हावी असं आपण पत्र दिलंय. आणि जे 20% वेतनवाढ झाली, आपले टप्पा वाढलाय, त्या पण शाळेला ही तरतूद आर्थिक द्यावी, म्हणजे त्यांची सुद्धा दिवाळी वाढीव टप्प्यानुसार गोड होईल, ही पण आपण त्या ठिकाणी मागणी केली, त्याचा पण निर्णय होईल आणि त्यांची पण दिवाळी गोड होईल. आता 80 पर्यंत आपण आलोत, लवकरच 100% नेण्याचा निर्णय पण त्या ठिकाणी करू, ही पण ग्वाही देतो. 1 नोव्हेंबर 5 पूर्वी जे सेवेत आहेत त्यांच्या पेन्शनसाठी त्या दिवशीच आपले मठपती साहेब उपसंचालक या नात्यानं त्यांना सुनावणी घ्यायची होती. त्या सुनावणी दिवशी मी स्वतः स्काउट गाईडमध्ये होतो, त्यांनाही सूचना दिली की हा निर्णय आता तुमच्या कोर्टात आहे, आमचा त्यांच्या कोर्टात आहे. शासनानं काय सांगितलं, उपसंचालकांनी निर्णय घ्यावा, आणि म्हणून त्यांनी सगळे प्रस्ताव आपल्या सगळ्यांचे घेतलेत. काही जण पाठवत नव्हते तरी त्या मुख्याध्यापकाला फोन करून सांगितलं तुमचं काही जात नाही, वरून येणार आहे, तुम्हाला काय द्यायचं का, प्रस्ताव देऊन टाका. जे रिटायर झाले त्यांचे पण प्रस्ताव पाठवायला लावले. अजूनही कोणाचं राहिला असेल तर सांगा, वेळ गेलेली नाही. ते सगळे प्रस्ताव तिन्ही जिल्ह्याचे जमा करून त्यांनी सुनावणी घेतली आणि त्यांना सांगितलं की दणकावून निर्णय घ्या, मठपती नाव आहे तुमचं ना, आम्ही तुमच्या मागे आहोत, काळजी करू नका.
त्यामुळं कोर्टात त्यांच्या चेंडू आहे आणि त्यांना मठपती असल्यामुळं मठाधिपती आहे ना, आपल्याला माहीत आहे ना, हां, तर तसं ते निर्णय घेतील आणि आपल्याला योग्य न्याय देतील prakash deshmukh, अशी काळजी आपण त्या ठिकाणी त्यांनी घ्यावी, ही पण सूचना या निमित्तानं या ठिकाणी करतो. त्याच्यामुळं अधिक वेळ घेत नाही. मुख्याध्यापक संघाने वेबसाईट काढलेली आहे, ते वेबसाईटचा उपयोग करा. घरी गेल्यावर ती दाबून बघा उघडती का नाही, ती मोबाईलवर पण कळती, कुठं जायची गरज नाही. ते WW कुठे गेलं ते दाखवा ना त्यांना, ते मेन राहिलंच ना, ती वेबसाईटचं नाव तर द्यावं लागेल ना, उघडणार कशी ती, ती द्या त्यांना, किंवा prakash deshmukh तुम्हाला व्हॉट्सअप करतील आणि त्याप्रमाणे त्याचं पण काम तुम्ही करा. हे चांगला निर्णय डिजिटलचा घेतल्याबद्दल शेळके सर आणि prakash deshmukh यांचं विशेष अभिनंदन तुम्ही टाळ्या वाजवून करा. चांगला निर्णय त्यांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे, त्याबद्दल त्यांचंही आपण अभिनंदन करू. आणि ज्ञानप्रकाश विद्या मंदिरच्या वतीनं सुंदर असं स्वागत गीत या ठिकाणी आमच्या विद्यार्थी आणि पांचाळ सरच्या चमूनं या ठिकाणी गायलेलं आहे. ते विश्वजित पांचाळ सर यांचं पण मनापासून अभिनंदन करतो, विद्यार्थ्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि ज्याचा उल्लेख केला तुम्ही prakash deshmukh, हिंगोलीचे शिक्षणाधिकारी डिग्रसकर, त्यांनी एक पत्र मुख्याध्यापकाला पाठवलं आहे आणि ते व्हायरल होत आहे, ही आपल्यासाठी चांगली गोष्ट नाही. का पत्र पाठवलं आहे? इतक्या वेळेस सांगून सुद्धा मुख्याध्यापक ऐकत नाही म्हणून पत्र पाठवलं. हताश होऊन अधिकारी, अधिकाऱ्यांना हताश होऊन चालतं का नाही? तुम्ही बॉस आहात, तुम्हाला अधिकार दिलेत कारवाई करण्याचे. मी त्यांना बोललो, अरे म्हणलं असं की एवढे तुम्ही सिनियर आहात, रिटायरला 2च वर्ष राहिले, आपलेच नांदेडचे आहेत. मी आता बोललो त्यांना, म्हणलं काळजी करू नका, मी येतो, पत्र माग घ्या. ते म्हणले आता पत्र माग घेतो, तुमचा प्रश्न सोडून टाकतो. तर मुख्याध्यापकाला कंटाळून पत्र दिले, लक्षात घ्या. मग ते आपल्यासाठी चांगलं आहे का नाही? ते जिल्हा परिषदचे होते, चांगलं आहे, चलू द्या. त्यामुळे बघू आपण ते काय करायचं ते. त्याच्यामुळं आपण पण आपली अशी वेळ नागनाथ शिंदे आणि मठपतीवर येऊ नये त्याची काळजी तुम्ही घ्या, ही पण विनंती करतो. आपल्या सर्वांना दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो, आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.